संभाजीराजे 8 दिवसात हिंडू फिरू लागले. राजा केव्हा तरी संभाजीराजांच्या महाली जात, चौकशी करत, पण त्यात तुटकपणा असे. संभाजीराजांना ते जाणवे. संभाजीराजांच्या आजारामुळे जिजाऊसाहेबांचे वास्तव्य गडावरतीच होतं. राजा रायगडाच्या इमारतीवरती देखरेख करीत होतं. निरनिराळ्या गडांच्या डागडुजी करून घेण्याच्या आज्ञा रायगडावरून सुटत होत्या. ते सारच करीत असता राजांच्या मनात अनेक बेत उभे राहत होते. राजा सकाळच्या वेळी आपल्या महालात बसलं होतं. शेजारी पुतळाबाई उभ्या होत्या. सोयराबाई बाळ राजारामांसहित महाली आल्या. त्यांना पाहून राजा म्हणाला, आजचा दिवस फार चांगला दिसतो. राजाने राजारामाला उचलून मांडीवरती घेतलं आणि सोयराबाईंना विचारलं, मासाहेब कुठं आहेत? पूजा करतायत. राजाने एक निश्वास सोडला. ते म्हणाले, आम्ही आग्र्यातून सुटलो, पण मासाहेब गुंतल्या, त्या गुंतल्याच, त्यांची सुटका होईल असं दिसत नाही. दोघी राण्या राजांच्या बोलाने आश्चर्यचकित होऊन राजांच्याकडे पाहत होत्या. राजा हसला, आम्ही औरंगजेबाकडे गेलो, मासाहेबांनी अनेक व्रत उपवास सुरू केलं, आम्ही आलो पण धरलेलं सुटलं नाही. आठवड्यातून 3 दिवस तरी निर्जळी उपवास. वाढलेली पूजा अर्चा हीत मासाहेब पुऱ्या गुंतल्या आहे गेल्या. राजांची नजर दाराकडे गेली. दारात संभाजीराजा उभं होतं. 15 वर्षांचं संभाजीराजा. मानेवर पडलेलं मागे परतवलेले काळेभोर केस, विशाल तेजस्वी नेत्र, कर्पूर गौर रंग, भरदार तणावलेले छाती. राजा युवराजांचं रूप निहाळीत होतं. राजा म्हणाले, हे महासाहेबाचं नवं आराध्य दैवत, यांना कोणी काही बोलू धसत नाही. संभाजी राजा त्या वाक्याने बिचकलं. ते राजांच्या जवळ आलं. त्यांनी गुडघं टेकून राजांच्या पायावरती मस्तक ठेवलं. राजारामाला बाजूला ठेवून राजांनी संभाजी राजांना उठवलं. संभाजीच्या ओल्या केसांना राजांच्या हातांचा स्पर्श झाला. राजांच्या चेहऱ्यावर स्मित झळकलं. वैद्यांनी आंघोळीला परवानगी दिली वाटतं जी. पुतळाबाईंच्याकडे पाहत राजा म्हणाला, फार दिवसामागची गोष्ट. बाळ राजा लहान होतं. राजगडावर असेच ओले केस घेऊन संभाजी राजा आले होते मोती मागायला. संभाजी राजांच्याकडे पाहत राजांनी विचारलं, तुमचा मोती कुठं आहे? पाचाडच्या पागेत. संभाजी राजा उतरलं. राजाराम एकदम म्हणाल, आबासाहेब, आम्हाला पण मोती पाहिजे. राजाने मान वळून राजारामांकडे पाहिलं. गाल फुगून राजाराम बसलं होतं. ते रूप पाहून साऱ्यांना हसू फुटलं आणि बाळ राजांच्या नाकावर बोट ठेवून राजा म्हणाल, मोती आमच्याजवळ आहे कुठं? आणि आता तुम्हाला मोती मागायचा झाला तर तुमच्या दादा महाराजांच्याकडे मागायचा.
बाळराजांनी संभाजीराजांच्याकडे पाहिलं. संभाजीराजांनी राजारामांना उचलून घेतलं. राजाराम संभाजीराजांच्या मानेला बिळगलं. राजांनी संभाजीराजांना विचारलं, राजा जखम बरी झाली, आता पुन्हा शिकारीचा बेत केव्हा? संभाजीराजांनी राजारामांना खाली ठेवलं. राजांचं पाय शिवलं. म्हणाला, आबासाहेब, आम्ही पुन्हा असं वागणार नाही. राजांनी संभाजी राजांना जवळ घेतलं. म्हणाला, राज, आम्ही रागावला म्हणून वाईट वाटतं, ती का आम्हाला हौस आहे? अहो, राजाचा हा वाढता पसारा, आमच्या मनात अनेक मनसुबे, ती जबाबदारी तुमची, आमचं स्वप्न तुम्ही साकार करायचं. तुम्हीच असं की धाडस करू लागलात, साध्या खेळात जीव गुंतू लागला तर कसं होणार? राजा एकदम गंभीर झालं. संभाजीवरती नजर रोखीत ते म्हणाल, राज, शिकार करू नका असं आम्ही म्हणत नाही, पण सांगतो ते ऐका. संभाजी राजांची नजर राजांच्या नजरेला भिडली. क्षणभर त्या नजरेनं तेज मंदावल्याचा भास संभाजी राजांना झाला. राजा म्हणाल, अशी शिकार करायचं मनात आलं तर आम्हाला घेतल्याखेरीज जाऊ नका. कोणतंही आमचं काम आम्ही बाजूला ठेवून तुमच्याबरोबर. आबासाहेब. राजांनी संभाजी राजांना मिठीत घेतलं आणि महाला सोयराबाई, पुतळाबाई साहेबा ह्यांचंही भान राजांना राहिलं नाही. डोळे मिटून ते संभाजी राजांच्या पाठीवर हात फिरवीत होते, पुटपुटत होते, आम्ही शब्दात गुंतले राज, तो शब्द मोडला तर आम्ही जगणार नाही. राजा भानावर आला. त्यांची नजर दोघी राण्यांवर गेली. गडबडीनं आपला अश्रू पुसत ते म्हणाले, राज, फडात अनाजी असतील, त्यांना सांगा आम्ही फडात येत आहोत. आणि हे पहा, महासाहेब आज पाचाडला जाण्यासाठी गडाखाली उतरणार आहे, तुम्ही त्यांच्याबरोबर जा जी. म्हणून संभाजीराजांनी पटकन बाळराजांना उचललं आणि महाला बाहेर दिलं. राजा म्हणाल, भारी प्रेमळ पोर आहे, राम लक्ष्मणाची ही जोडी आमचे सारे मनोरथ सिद्धीला नेतील. जय भवानी, जय शिवराय.